नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अयोध्येत बनणार देशातील सर्वात मोठे पर्यटन केंद्र, 5 कोटी लोक देणार भेट. देशाची रामलाट नाही, राम मंदिर सोहळा बीजेपीचा राजकीय कार्यक्रम, राहुल गांधींचे टीकास्त्र. मिरची तोडणीला निघालेल्या मजुराची नाव उलटली, 6 महिला बुडाल्या, गडचिरोलीमध्ये धक्कादायक घटना. श्रीराम शोभायात्रेदरम्यान झालेल्या हाणामारीत 13 जणांना अटक, परिसरात सुरक्षा दलाची तैनाती. श्रीराम कुठल्या पक्षाची मालमत्ता नाही, आता भाजपमुक्त जय श्रीराम करावा लागेल, उद्धव ठाकरेंचा घणाघात. जरांगे पाटील राजधानी येताच संरक्षणाचे आदेश देणे हा सरकारचा निव्वळ निष्क्रियपणा, जयंत पाटलांचे वक्तव्य. आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या सवलती देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीसाठी 16 एप्रिलला मुहूर्त, सोशल मीडियावर पत्र व्हायरल. सोलापूर जिल्ह्यात वाढले 1 लाख नवे मतदार, पुरुषांच्या तुलनेत महिला 4386ने वाढल्या. कोणीही आडवं आलं तरी मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण मिळणार, मनोज जरांगे पाटील निर्णयावर ठाम.